अनैतिक संबंधातून पनवेलमध्ये एका सख्ख्या भावानेच दुसऱ्या भावाच्या डोक्यात दगड घालून त्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पनवेल शहर पोलिसांच्या बीट मार्शलने प्रसंगावधान दाखवत आरोपीला घटनास्थळावरून पळून जाण्याच्या बेतात असताना अटक केली आहे. ही घटना पनवेलमधील करंजाडे सेक्टर पाच येथील पोलीस चौकीसमोर जाणाऱ्या रोडवर घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तेचाळीस वर्षीय दत्तात्रय काळे यांचा दगडाने ठेचून खून झाल्याची माहिती पोलिसांना फोनवरून मिळाली. याच दरम्यान ड्युटीवर असलेले विलास कारंडे आणि राजेंद्र केणी यांनी पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला ताब्यात घेतले. मयत दत्तात्रयचे त्याचे चुलत भाऊ नागेशवाल्या काळे यांच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. याच कारणावरून नागेश आणि दत्तात्रय यांच्यात जोरदार भांडण झाले. या भांडणातूनच नागेशने रागाच्या भरात दत्तात्रयच्या डोक्यात मोठा दगड घातला. दगडाच्या जोरदार आघाताने दत्तात्रयचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नागेश काळे हा घटनास्थळावरून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात नागेशवाल्या काळे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.